आता एक ब्रेकिंग न्यूज लाडकी बहीण योजनेविषयी. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करणाऱ्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. योजनेचे अर्ज भरण्यासाठीची सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज न भरलेल्या आणि अर्जामध्ये त्रुटी आढळलेल्या महिलांसाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना.
आता एक ब्रेकिंग न्यूज लाडकी बहीण योजनेविषयी. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करणाऱ्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. योजनेचे अर्ज भरण्यासाठीची सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज न भरलेल्या आणि अर्जामध्ये त्रुटी आढळलेल्या महिलांसाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.